सोमवारी 6 जानेवारी रोजी अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटनेतर्फे पत्रकार दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. अन्नपूर्णा मंगल कार्यालयाजवळील योगा भवनात आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांचे प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिजाऊ बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट ललिता श्याम पाटील यांनी पत्रकार संघात संगणक व प्रिंटर युनिट दिल्याने तसेच उद्धव सेनेचे तालुका प्रमुख श्रीकांत अनिल पाटील यांनी प्रोजेक्टर सेट दिल्याने या दोन्ही युनिटचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. योगा भवनात आयोजित सोहळ्यात सुरुवातीला अध्यक्ष चेतन राजपूत यांनी प्रास्ताविक केले. माजी आमदार डॉक्टर BS Patil, IAS अधिकारी तथा मुख्याधिकारी वेवो तोलू केझो, ॲडव्होकेट ललिता पाटील, पोलीस निरीक्षक विकास देवरे, निवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील, काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे, संदीप घोरपडे, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील, सरपंच संघटनेचे अध्यक्ष महेंद्र बोरसे, नगर परिषद कामगार संघटनेचे अध्यक्ष सोमचंद संदानशिव आदींनी मनोगत व्यक्त करून पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष पाटील घोडेगावकर यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकारांच्या वास्तूसाठी मेहनत घेणारे जितेंद्र ठाकूर व संजय पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शरद शिंदे व वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण पाटील यांनी पत्रकार बांधवांना भेटवस्तू दिल्या. पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यासाठी माजी नगराध्यक्ष विनोद भैया पाटील, जळगाव जनता बँकेचे मॅनेजर महेश गर्गे, गोविंद अग्रवाल, संजय चौधरी, भाऊसाहेब देशमुख, प्रकाशचंद्र पारख, डॉक्टर संजय शाह, जयदीप राजपूत, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष BK Suryavanshi, शहराध्यक्ष मनोज पाटील, दर्शना पवार, डॉक्टर विशाल बडगुजर, डॉक्टर दिनेश महाजन, माजी सरपंच सुरेश अर्जुन पाटील, संजय कौतिक पाटील, माजी नगरसेवक प्रवीण पाठक, योगराज संदानशिव, पंकज चौधरी, महेश पाटील, गुणवंतराव पाटील, BR Borse, नगर परिषदेचे बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, मनोज पाटील, सुनील भोई, गोल्डी बिराडे यांसह राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्ले या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये अमळनेर तालुका पत्रकार संघटनेकडून शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. पोंभुर्ले केंद्र शाळा, साखरवाडी, देऊळवाडी, बाग बौद्धवाडी व मालपे धनगरवाडी या 5 जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले गेले. या शाळांचे मुख्याध्यापक, समिती अध्यक्ष, ग्रामस्थ व विद्यार्थी यांनी संघटनेचे आभार मानले आहेत. तालुक्यातील मारवड येथील रहिवासी व सध्या पोंभुर्ले येथे जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले शिक्षक गणेश विलास पाटील यांच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आले.
अमळनेर महिला मंच ट्रस्ट व नगर परिषद मार्फत सुरू झालेल्या महिला महोत्सवात लोककला स्पर्धेत न्यू प्लॉट महिला मंचच्या महिलांनी डोंबारी खेळांचे प्रात्यक्षिक सादर केले. उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल या ग्रुपला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. न्यू प्लॉट महिला मंचचा या ग्रुपमध्ये रुपाली राजपूत, भाग्यश्री राजपूत, दीपाली राजपूत यांसह इतर महिलांचा समावेश होता. अमळनेर शहरातील सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. तसेच वार्षिक बक्षीस वितरण देखील करण्यात आले. प्राध्यापक श्याम पवार यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचे उद्घाटन झाले. यावेळी प्राचार्या श्रीमती गायत्री भदाने, DB Patil, Hemraj Patil, Sandeep Patil, Sheetal Patil त्याचप्रमाणे सुनील पाटील उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी बहारदार, मनोरंजनात्मक आणि प्रबोधनात्मक कलाविष्कार सादर केलेत. सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुख सुनील वाघ यांनी केले. अमळनेर येथील पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे 7 दिवसीय हिवाळी श्रमसंस्कार शिबिर यंदा गांधली गावात होत असून 6 जानेवारी रोजी शिबिराचे उद्घाटन भारतीय सैन्य दलात हरिद्वार येथे कार्यरत असलेले विनोद पाटील व सरपंच नरेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर जगदीश सोनवणे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी विजयकुमार वाघमारे, अनिता खेडकर, प्राध्यापक डॉक्टर सागरराज चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर ढगे, गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापिका डॉक्टर अनिता पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सागर कोळी यांनी केले व आभार सारंग पाटील यांनी मानले. प्रताप महाविद्यालयामध्ये 31 डिसेंबर रोजी पार पडलेल्या इनच्या निवडणुकीत जनार्दन पाटील बाबाजी याने बाजी मारली आहे. निवडणुकीत जनार्दन पाटील, आकाश साळवे, भाग्यश्री महाले, जयेश चौधरी हे 4 उमेदवार रिंगणात होते. निवडणुकीत 252 पैकी 231 विद्यार्थी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणुकीचा निकाल 2 जानेवारी रोजी घोषित करण्यात आला. जनार्दन पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील जानवे येथील साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली व वाचन पंधरवडा या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण लोकनियुक्त सरपंच सरलाताई प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वाचनालयाचे अध्यक्ष DM Patil हे होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ग्रंथपाल विजय पाटील यांनी केले.